परदेशी गुंतवणुकींचा वाढलेला ओघ आणि कंपन्यांचे तिमाही निकाल यामुळं भारतीय शेअर बाजारात तेजीचं वातावरण आहे. सलग दोन दिवस सेन्सेक्स वरच्या दिशेनं वाटचाल करतोय. बुधवारी एका दिवसात सेन्सेक्सनं पाचशे तेरा अंकांची वाढ घेतली होती, तर आज सेन्सेक्समध्ये चारशे सेहेचाळीस अंकांनी वाढ घेतली. त्यामुळं दिवसाअखेरीस सेन्सेक्स पंच्याऐंशी हजार सहाशे बत्तीस अंकांनी बंद झाला. तर गेल्या दोन दिवसात झालेल्या वाढीमुळं निफ्टी सव्वीस हजार एकशे ब्याण्णव वर गेलाय. दोन हजार सव्वीसच्या सहामाहीनंतर सेन्सेक्स एक लाखाचा टप्पा गाठेल असा अंदाज आहे.
नेहमी अस्थिर असतो तो शेअर बाजार. अभ्यास, संयम आणि सातत्य यातून शेअर बाजारात यश मिळू शकतं. त्यामुळंच सेन्सेक्स गडगडला तरी सैरभैर व्हायचं नसतं आणि वधारला म्हणून फार उड्या मारायच्या नसतात. पण काळानुसार सेन्सेक्समध्ये वाढ होत जाणार हे नैसर्गिक आहे. या आठवड्यात पुन्हा एकदा मुंबई शेअर बाजारानं उसळी घेतली आहे. बुधवारी सकाळच्या सत्रात शेअर बाजारात थोडी घसरण झाली, मात्र त्यानंतर परदेशी गुंतवणूक वाढल्यानं दिवसभरात सेन्सेक्स पाचशे तेरा अंकांनी वाढला तर निफ्टी सत्तावन्न अंकांनी वाढून सव्वीस हजारच्या पुढं गेला. तर आज पुन्हा मुंबई शेअर बाजारात तेजीचं वातावरण होतं. त्यामुळे दिवसभरात सेन्सेक्स चारशे सेहेचाळीस अंकांनी वाढून पंच्याऐंशी हजार सहाशे बत्तीसचा टप्पा गाठला, तर निफ्टी एकशे एकोणचाळीस अंकांनी वाढून सव्वीस हजार एकशे ब्याण्णव वर गेला. Bajaj Finance, Eicher Motors, Bajaj Finserv हे शेअर्स आज वाढले, तर Asian Paints, Titan, H C L Tech हे शेअर्स घसरले. आशियाई बाजारातही तेजी आली असून या वर्षाअखेरपर्यंत सेन्सेक्स वरच्या दिशेनं जाण्याची शक्यता आहे. तर दोन हजार सव्वीस या नव्या वर्षात सेन्सेक्स एक लाखाचा टप्पा गाठेल असा अंदाज आहे.